श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात खूप तुम्ही मेहनत करत असाल तर ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा, कारण या सेवेने तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. मित्रांनो, आपण देवाची सेवा करतो, देवदेव करतो, भरपूर भक्तिभावाने पूजापाठ करतो, तरी आपल्याला असं वाटतं की चमत्कार का होत नाहीये, मला सगळं का मिळत नाहीये? तर मित्रांनो, चमत्कार हा होत नसतो. मित्रांनो, आपोआप जादूने काही मिळत नसतं की सकाळी उठलं तर आपला घर असेल, आपली गाडी असेल, पैसा असेल, बँक बॅलन्स असेल, असं काही होत नाही. देव देतो तर देतो फक्त मेहनत करायची शक्ती, चांगलं आरोग्य, आनंदी वातावरण आणि समाधान देत असतो. आणि आपल्याला देवाकडून तेच मागायचं असतं, पण आपण चुका करतो. आपण पैसा मागून, गाडी मागून, बंगला मागून आपण चूक करतो. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनात खूप मेहनत करत असाल, खूप कष्ट घेत असाल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, काही असेल, आणि तुम्ही खूप कष्ट करत असाल, खूप मेहनत करत असाल, तर तुम्ही ही सेवा सुरू करा. कायमस्वरूपीसाठी ही सेवा सुरू करा. या सेवेने तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल आणि तुमच्या मेहनतीत तुम्ही जेवढे कमवत आहात किंवा तुमची मेहनतीने जे तुम्हाला मिळत आहे त्याच्या दुप्पट तिप्पट किंवा 100 पट स्वामी महाराज तुम्हाला देतील. कारण जादू होऊन किंवा चमत्कार होऊन काही मिळत नसतं. आपण ज्या गोष्टीत मेहनत करत असतो त्याचेच फळ आपल्याला दुप्पट तिप्पट किंवा 100 पट मिळत असते. म्हणून देवदेव करावं, सेवा करावी, भक्तिभावाने पूजापाठ करावी की मला खूप शक्ती दे, माझ्या आरोग्याला काही होऊ देऊ नको, मला सुखात ठेव, समाधानात ठेव, आनंदात ठेव, की मी शक्तीने भक्ती करू शकेल आणि त्याच भक्तीमुळे माझं नशीब चमकू शकेल. तर ही सेवा नक्की करा. ही सेवा पुरुष महिला कोणीही करू शकतात, शिकणारी मुलं करू शकतात. कोणत्याही दिवसापासून सुरू करायची आहे. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे, जो की गुगलवर सुद्धा तुम्हाला मिळेल. नंतर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत याची एक पोथी मिळते, पारायणाची पोथी मिळते, ती आणायची आहे आणि रोज 3 अध्याय वाचायचे आहे. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचे आहे. तुम्हाला फक्त 2 पोथी आणायची, स्वामी चरित्र सारामृतची एक पोथी आणि व्यंकटेश स्तोत्राची 10-20 रुपयाची एक पोथी मिळते. या 2 पोथी आणा, तारक मंत्र गुगलवर मिळेल आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जाप एक माळ करायचा आहे तुम्हाला. तर मित्रांनो, स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय वाचा, रोज 3 अध्याय वाचा, 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतील, पोथी संपेल, पुन्हा 8व्या दिवसापासून नवीन 3 अध्याय वाचा, असं कंटिन्यू सुरू ठेवा. सकाळी केली तरी चालेल, संध्याकाळी केली तरी चालेल, पण सेवा करा, नशिबाची साथ तुम्हाला मिळेल, नशीब तुमचं चमकेल आणि सगळं काही तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.